आदरणीय आमदार मधुकररावजी चव्हाण साहेब, ज्यांनी आत्ताच आपल्याला संबोधित केलं ते आदरणीय बोरगावकर साहेब, उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्मान्य नेताजी पाटील, सन्मान्य धीरजजी पाटील, सन्मान्य सुनीलजी चव्हाण, आदरणीय गोकुळतात्या, उपस्थित असलेले अनिलजी बंडगर, बालाजी बंडगर, उस्मानाबादचे नगर परिषदेचे गटनेते युवराजी नळे, उपस्थित असलेले सर्व काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय नेतेगण, उपस्थित सर्व वडीलधारी बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, 18 तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे आणि पुढचे 5 वर्ष आपला प्रतिनिधी म्हणून लोकसभेत दिल्लीत कोणाला पाठवायचं याचा महत्त्वपूर्ण निर्णय आपल्याला 18 तारखेला घ्यायचा आहे. लोकसभेचं महत्त्व आपल्या सर्वांना नक्कीच माहिती आहे. देशाच्या स्तरावरती निर्णय घेतले जातात, देशाच्या स्तरावरती मोठे प्रकल्प मंजूर केले जातात आणि देशाच्या स्तरावरती मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होतो. योग्य प्रतिनिधी आपण पाठवला, त्या प्रतिनिधीने तिथे चांगलं काम केलं, आपल्या अडचणी तिथे मांडल्या, आपल्या भागासाठी प्रकल्पासाठी आग्रह केला, प्रकल्प खेचून आणला, आपल्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला, तर स्वाभाविकच आहे की आपल्या परिसराचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, आपल्या भागातल्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला योग्य व्यक्ती आणि योग्य राजकीय पक्ष निवडणं हे खऱ्या अर्थाने आपलं कर्तव्य आहे. आता गेल्या 5 वर्षामध्ये आपण भाजप शिवसेनेचा कारभार बघितला. 2014च्या निवडणुकीच्या तोंडावर थोडं मागे इतिहासाकडे आपण वळून बघा. त्या काळातला टीव्ही, त्या टीव्हीवरती सारख्या दिसणाऱ्या जाहिराती, पेपरमधल्या जाहिराती, रेडिओवरच्या जाहिराती, सगळीकडे असं चित्र रंगवलं जात होतं जणू काही भाजपला सत्तेत आणलं की त्याच्या पुढे मग आपल्या पुढे कुठला प्रश्नच राहणार नाही, कुठली समस्याच राहणार नाही, जे काय पाहिजे ते सगळं आपल्याला मिळणार, असं चित्र खरंच निर्माण केलं गेलं होतं. अच्छे दिनचं स्वप्न रंगवण्यात आलं होतं आणि आपण देखील त्याला बळी पडलो. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासह देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने मतदान केलं, भरभरून मतदान केलं. भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार यांना खासदार म्हणून निवडून दिलं, लोकसभेमध्ये पाठवलं. साधा प्रश्न आहे माझा, गेल्या 4.5 4.75 वर्षामध्ये केंद्रामध्ये जे भाजप आणि शिवसेनेचं सरकार आहे त्याच्या कामकाजाबद्दल आपण समाधानी आहात का? जे समाधानी आहेत त्यांनी कृपया हात वर करावा, घाबरायचं काही कारण नाही. आपल्याला इथे बोलून आम्ही फक्त आपला सत्कार करू आणि आपल्याला विचारू की कुठल्या बाबतीत आपण समाधानी आहात, तेवढं उत्तर तर द्यावं लागेल ना. आणि माझा आपल्या सर्वांना हाच एक प्रश्न आहे, हाच एक प्रश्न आहे. पूर्ण सत्ता आपण दिली, केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता, यांना पूर्ण बहुमत होतं. यांनी गेल्या 4.5 4.75 5 वर्षामध्ये आपल्यासाठी काय केलं? एक बाब सांगा. सगळेजण खूप खुश झाले होते 2014 मध्ये. कुठल्या मुद्द्यावरती खुश झाले होते आठवतं ना? 2014, 5 वर्षापूर्वी अनेक मुद्दे समोर आले होते. त्यातला आपल्याला आनंद देणारा सगळ्यात जास्त मुद्दा कुठला होता? प्रत्येक भारतीयाच्या खात्यावरती 15 लाख रुपये जमा होणार होते. बरोबर आहे? आपला आठवतं का नाही? कोणी काय बोलेच ना, आठवतंय ना तुम्हाला? आठवतंय का? आलेत पैसे? नाही, तुम्ही खुश झालाय, चेहऱ्यावरती खुशी दिसते, तुमच्याकडे 15 लाख आल्यासारखे वाटतायत. नाही, दुसऱ्या कोणाकडे आले असतील तर सांगा. महागाई हे लोक कमी करणार होते. इथे माता भगिनी बसलेले आहेत. सध्या गॅसच्या सिलेंडरची किंमत किती आहे कोणाला माहिती आहे का? सिलेंडर आणलाय का अशात कोणी?
712.
750 रुपये का 712 म्हटला?
12 12.
बरं, 712. आघाडी सरकारच्या काळामध्ये 2014 मध्ये हाच सिलेंडर 350 रुपयाला मिळत होता. 350 वरनं 5 वर्षात सिलेंडरची किंमत जी आहे ती दुप्पटपेक्षा जास्त झाली. म्हणजे नक्कीच महागाई कमी झाली.
सरळ आहे. काक्रंबा आणि आपल्या या गटामध्ये इतर जे गाव आहेत या गावात आता एकही युवक, एकही युवती बेरोजगार नाहीये. सगळ्यांना काम दिलंय मोदी साहेबांनी. भाजप आणि शिवसेनावाल्यांनी प्रत्येकाला रोजगार उपलब्ध करून दिलाय. आता काही चिंतेचं कारणच उरलं नाही. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत तर काय बोलायचं, उत्पन्न दुप्पट पेक्षा जास्त झालंय. बरोबर आहे की नाही? अहो त्यांनी शब्द दिला होता, पाळला असेल ना. दुप्पट पेक्षा जास्त उत्पन्न करणार होते, शब्द पाळला असेल नक्की. आणि आरक्षणाचा, धनगर समाजाला नक्की आरक्षण मिळालेलं असणार आहे. मुस्लिम समाजाला जे आरक्षण होतं ते कायम असणार आहे. नाही म्हणताय? मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत तर काही वेगळं बोलायलाच नको. आरक्षण दिलं आणि प्रत्येकाला लाभ देखील मिळाला. नाही, वास्तव तुमच्या समोर एका वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. प्रत्येक बाबतीत हे लोक खोटं बोलले. एकही विषय असा त्यांनी आपल्या समोर मांडला आणि तो पूर्ण केला असा मला तरी माहिती नाही. आपल्यापैकी कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा. एक तरी विषय असेल तर मला सांगा. पहिला मुद्दा मी आपल्या समोर मांडला तो हा होता की गेल्या 5 वर्षात भाजप शिवसेनेच्या सरकारने आपल्याला न्याय दिला का? आणि मग हे भाजप शिवसेनेवाले विचारतात की 70 वर्षात काँग्रेसने काय केलं? काय केलं काँग्रेसने? 25-30 वर्षापूर्वीचा, 40 वर्षापूर्वीचा काळ आपण आठवा. आपल्या या काक्रंबा गावामध्ये मोटरसायकली किती होत्या? एक पण नव्हती. आज किती मोटरसायकली आहेत? एका एका घरात 2-2, 3-3 मोटरसायकली आहेत. म्हणजे गावात किती मोटरसायकली आहेत? किती असतील अंदाजे? काका किती आहेत मोटरसायकली गाडी? अगणित नाही म्हणतात हो. ते बिरबल आणि बादशाच्या कहाणीसारखं नका म्हणू, ती कावळ्याची जास्त असतील हो. 1,500-2,000 कसं? गावाची लोकसंख्या किती आहे? 8,000 आहे. 2,000च्या वर तर असतीलच नक्की. मुद्दा समजून घ्या, 25-30 वर्षापूर्वी एकही मोटरसायकल नव्हती. आज 2-1 हजार मोटरसायकली आहेत. हे रस्ते, ही वीज तेव्हा होती का? आणि मग कुठनं आली? भाजप शिवसेनावाल्यांनी गेल्या 5 वर्षात केली का?
मुद्दे तुम्ही समजून घ्या. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि मग लोकांना भावनिक काहीतरी आवाहन करायचं, नेमकं हेच विरोधी उमेदवार जे आहेत ते करतात, हे तुम्ही इथेच मला वाटतं ऐकलं असणार आहे. ही निवडणूक लोकसभेची आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा विकास कसा करणार? पुढे चालून 5 वर्षात इथल्या जनतेला न्याय तुम्ही कसा देणार? लोकसभेमध्ये जाऊन काय बोलणार? हे खरं तर आपल्या समोर मांडणं अपेक्षित असतं. जे मांडलं गेलं त्याच्यावरती मला जास्त टिप्पणी नाही करायची, परंतु मला एवढंच सांगायचं आपल्याला की गेले 15 वर्ष मी सुरुवातीला राज्यमंत्री म्हणून, नंतर विधान परिषदेचा सदस्य म्हणून आणि गेले 5 वर्ष विधानसभेचा, आधी परिषदेचा आणि आता विधानसभेचा सदस्य म्हणून गेले 15 वर्ष मी काम करतोय. राज्यमंत्री झाल्यानंतर सुरुवातीला आपण उस्मानाबाद जिल्ह्याचा पूर्ण अभ्यास तज्ज्ञांच्या माध्यमातून करून घेतला. आपल्या भागाला काय पाहिजे याचा अभ्यास करत असताना स्पष्टपणे एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे आपल्या भागातली बेरोजगारी. आणि हे जे तरुण युवक आहेत, युवती आहेत, यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा म्हटलं तर काय करावं लागेल? स्पष्ट उत्तर होतं की इथे उद्योग आणणं गरजेचं आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेलं काम, मधुकररावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून झालेलं काम, या सर्व गोष्टी आपल्या सर्वांच्या समोर आहेत. यांनी केलेल्या कामामुळे सुरुवातीच्या काळात आपल्याकडे जो एक साखर कारखाना होता, पाणी अडवण्याची सोय झाल्यामुळे वाढत वाढत आता 16-17 साखर कारखाने झालेत. आपल्या भागातला शेतकरी समृद्ध झाला, परंतु ही समृद्धी जी आहे ती कशावरती अवलंबून आहे? पावसाच्या पाण्यावर. मग आपण निर्णय घेतला की जेव्हा दुष्काळी परिस्थिती असते, जेव्हा आपल्या भागामध्ये पाऊस काळ चांगला नसतो, अशा काळामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला, उस्मानाबाद जिल्ह्याला जर न्याय द्यायचा असेल तर आपल्या हक्काचं कृष्णा खोऱ्यातलं जे पाणी आहे, मराठवाड्याच्या हक्काचं पाणी जे आहे ते इथे आणणं गरजेचं आहे. आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी आणि मधुकररावजी चव्हाण साहेबांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली, पूर्ण राजकीय ताकद वापरली आणि आपल्या या भागासाठी 21 TMC पाणी मंजूर केलं. कोणी केलं? आघाडी सरकारने, काँग्रेसने, राष्ट्रवादीने, डॉक्टर साहेबांनी, चव्हाण साहेबांनी, भाजप शिवसेनेने नाही.
चव्हाण साहेब पालकमंत्री असताना या प्रकल्पाला मंजुरी मिळाली, पहिल्या टप्प्याचं काम सुरू झालं, रामदऱ्याच्या इथे भूमिपूजन झालं. आपल्यापैकी अनेक जण आलेले असणार आहेत. हे कधी झालं? चव्हाण साहेब पालकमंत्री असताना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना. आणि 5 वर्ष भाजप शिवसेनेची सत्ता होती तेव्हा त्यांनी काय केलं? तर हा ऐतिहासिक प्रकल्प जो तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण लाखो एकर शेती या प्रकल्पाच्या माध्यमातून बागायती होतीये, 12 महिने पाणी उपलब्ध होतंय, असा हा महत्त्वाचा प्रकल्प, 8ही तालुक्यांना पाणी देणारा हा महत्त्वाचा प्रकल्प, या प्रकल्पाला पैसे इतके कमी दिले या भाजप शिवसेनावाल्यांनी की हे काम जे आहे ते गेले 5 वर्ष बंद आहे. शिवसेनेच्या कुठल्या मंत्र्यांनी याच्या बाबतीत आवाज उठवल्याचं ऐकलं आपण? आपल्या उस्मानाबादचे पालकमंत्री शिवसेनेचे आहेत, कधी याच्यावरती काही बोलले? जे विरोधी उमेदवार आहेत 4-5 वर्षात कुठे आपल्याला दिसले? आपला कुठला प्रश्न त्यांनी उचलला? सत्ता त्यांची केंद्रात आणि राज्यात. माझा पुढचा प्रश्न हा आहे की गेल्या 4.5-5 वर्षात शिवसेनेने उस्मानाबाद जिल्ह्याला एक तरी मोठा प्रकल्प दिला का? एक तरी मोठी योजना दिली का? त्यांनी उलट काम केलं. चव्हाण साहेबांनी प्रचंड प्रयत्न करून तुळजापूर प्राधिकरण जे मंजूर करून घेतलं, 300-350 कोटी रुपये जे आले ते त्या काळात आले. या 4-5 वर्षामध्ये भाजप शिवसेनावाल्यांनी 1 रुपयाही दिला नाही. असं का? तुळजापूरच्या रेल्वेची कहाणी तर तुम्हाला माहिती असेल का? काय परत सांगण्याची गरज आहे? मग आपल्याला काय दिलं या लोकांनी? शिवसेनेकडे पालकमंत्री पद होतं, राज्यात आणि केंद्रात त्यांचे मंत्री होते. उस्मानाबाद जिल्ह्याला त्यांनी काय दिलं? आणि जर काहीच दिलं नसेल तर या लोकांना मत मागण्याचा अधिकार आहे का? आजकाल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची पेपरमध्ये एक जाहिरात येते, बघितली का तुम्ही? काय काय लिहिले जाहिरातीत? अहो बघितलं म्हटलं ना, लाज कशी वाटत नाही. वास्तव आहे. शेतकऱ्यांचा सन्मान केला, खात्यावर किती पैसे पाठवले? 2000 रुपये किती जणांच्या खात्यावर आले?
कोणाचेच नाही काय? आलेत आलेत, काही लोकांचे आलेत. 2000 किती महिन्याचे? 4 महिन्याचे, म्हणजे महिन्याचे किती? 500 रुपये शेतकरी कुटुंबाला. कुटुंबात 5 जण असले तर एका व्यक्तीला किती पैसे झाले महिन्याला? 100 रुपये. आणि दिवसाला 3 रुपये 33 पैसे. काक्रंब्यामध्ये चहाचा कप कितीला मिळतो? 5 रुपयाला चहाचा कप मिळतो. म्हणजे या लोकांनी शेतकऱ्याचा एवढा सन्मान केला, आपल्याला कटिंगचा चहा रोज मिळेल याची सोय केली. नाही, विचार करा ना, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना 3 रुपये 33 पैसे रोजचे. क्रूर चेष्टा म्हणायचं का काय म्हणायचं? डॉक्टर मनमोहन सिंग साहेब पंतप्रधान होते तेव्हा आदरणीय सोनियाजींच्या मार्गदर्शनाखाली शरदचंद्रजी पवार साहेबांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला. कुठला? कर्जमाफीचा. किती कर्ज माफ केलं? 70,000 कोटी रुपये. किती जण लाईनीत तेव्हा उभे राहिले होते? बायकोला घेऊन, फॉर्म घेऊन, ऑनलाईन. आपल्याला कळालं तरी का? सरसकट कर्जमाफी केली. दानत होती, देण्याची इच्छा होती, प्रबळ इच्छा होती. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने ते केलं. भाजप शिवसेनेने काय केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरलं योजनेला, योजना जाहीर केली, ही लांब लचक यादी टाकली अटींची, शर्तींची. किती जणांचं कर्ज माफ झालं? झालं असेल ना काही लोकांचं. मग ही फसवणूक नाहीये का? मायबाप सरकार आपण म्हणतो, अशी अपेक्षा असते का? आज दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याचा प्रश्न आहे, चाऱ्याचा प्रश्न आहे. किती छावण्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुरू आहेत? आपल्या तालुक्यात नसेल कदाचित एकही, तालुक्यात एकही नाहीये. जिल्ह्यामध्ये काहीतरी 30-35 चालू आहेत. असं सरकार आपल्याला पुढे पाहिजे का? या सर्व बाबींचा साकल्याने आपल्याला विचार करावा लागणार आहे. कुठल्या पक्षाच्या पाठीशी उभं राहायचं, अडचणीच्या काळात आपल्याबरोबर कोण असतं, आपले अश्रू पुसण्यासाठी पुढे धावून कोण येतं, आपल्याला मदत करण्यासाठी, सर्वांगीण विकास करण्यासाठी कोण नेमकं पुढे येतं, अनेक अशा बाबी आहेत ज्याच्या बाबतीत आपण विचार करण्याची गरज आहे. उमेदवारीच्या बाबतीत देखील योग्य उमेदवार कोण आहे हे तुम्हाला ठरवायचंय, विचारपूर्वक ठरवायचंय, कारण एकदा निर्णय घेतल्यानंतर तो 5 वर्ष बदलत नसतो. आपल्याला पुढच्या काळामध्ये निर्णय जे घ्यायचे ते अतिशय विचारपूर्वक घ्यायचे, ते परत परत मी आपल्याला सांगतोय. आपल्याला न्याय कोण देऊ शकेल, आपल्या भागाचा सर्वांगीण विकास कोण करू शकेल. बोलता बोलता एक मुद्दा राहिला रोजगाराच्या बाबतीतला. मी राज्यमंत्री असताना 2500 एकरची MIDC आपण मंजूर करून घेतली कौडगावला. अशा ठिकाणी घेतली जिथे रिलायन्सची गॅसची लाईन आहे, अशा ठिकाणी घेतली जिथे पाणी उपलब्ध आहे. उजनीवरनं आपण जे पाणी आणलं उस्मानाबाद शहराला, त्यातलं 10 लाख लिटर पाणी रोज उद्योगाला मिळेल असा करार आपण केला होता. जागा उपलब्ध आहे, पाणी उपलब्ध आहे, वीज उपलब्ध आहे आणि रिलायन्सचं गॅस उपलब्ध आहे. आता राहिला होता एकच विषय, तो म्हणजे उद्योजकांना बोलवायचं आणि त्यांना मग विनंती करायची उद्योग इथे आणण्याबाबत, उद्योग सुरू करायचे आणि रोजगार उपलब्ध करून द्यायचे. गेले 5 वर्ष उद्योग खात्याचे जे मंत्री आहेत त्यांच्याकडे सातत्याने मी पाठपुरावा केला, विधानसभेत विषय मांडला, बैठक घ्या म्हणून त्यांना लेखी पत्र दिलं, परंतु गेल्या 4.5 वर्षामध्ये उद्योग खात्याचे जे मंत्री आहेत त्यांनी या 2500 एकरच्या MIDC मध्ये उद्योग आणण्यासाठी एक बैठक देखील घेतली नाही. हे उद्योग मंत्री कोण? सुभाष देसाई साहेब. हे कुठल्या पक्षाचे? शिवसेनेचे. शिवसेना कोणाच्या जोरावरती राजकारण करते? युवकांच्या. आणि या युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची सुवर्ण संधी होती. उद्योग खातं त्यांच्याकडे होतं, उद्योग खात्याचे मंत्री त्यांच्याकडे होते. उस्मानाबादला 2500 एकरची MIDC मंजूर आहे, 1500 एकर जमीन तिथे उपलब्ध आहे, गॅस आहे, पाणी आहे, वीज आहे. फक्त उद्योजकांना बोलून इथे उद्योग सुरू करायचा होता. परंतु या शिवसेनेच्या लोकांनी गेल्या 4.5 वर्षात मी पाठपुरावा करून देखील एकही साधी बैठक सुद्धा बोलवली नाही. हा मुद्दा तुमच्या समोर आवर्जून मी मांडतोय, म्हणजे तुम्हाला कळावं की हे लोक कुठल्या पद्धतीने काम करतात. पुढच्या काळात आपल्याला अनेक गोष्टी एकत्र येऊन करायच्यात, आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला एकत्र यायचंय आणि त्याच अनुषंगाने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. आज आपण बघितलं असेल स्टेजवरती आणि समोर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते आपल्याला एकत्रित दिसत आहेत. हे थोडंसं दुर्मिळ चित्र आहे ना आपल्या जिल्ह्यात, का कसं?
आता सवय करून घ्या, असंच राहणार आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्याला एकत्रच उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये याच्या पुढे दिसणार आहे. जिल्हा परिषद, जिल्हा मध्यवर्ती बँक, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत, जिथे जमेल तिथे 100% एकत्र यायचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर पुढे निवडणुका लढत असताना लोकसभेनंतरची विधानसभा, विधानसभेनंतरची जी कुठली स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक येईल, सहकारी संस्थांची निवडणूक येईल, ह्या एकत्र लढण्याच्या बाबतीतला आम्ही प्रामाणिकपणे दृढ निश्चय केलेला आहे आणि ते कृतीमध्ये आपल्याला 100% दिसणार आहे. आजचं वातावरण काय सगळ्यांना स्पष्टपणे दिसतंय की परिवर्तन अटळ आहे, बरोबर आहे. आणि हे परिवर्तन करण्याची आता जबाबदारी तुमच्यावरती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या माझ्या संरक्षणासाठी काय केलं? जे संविधान लिहिलं ते संविधान बाजूला ठेवून आत्ताचे राज्यकर्ते जे आहेत ते शासन करतायत, कुशासन करतायत. आणि त्यामुळे ह्या चुकीच्या प्रवृत्तीला बाजूला करून आपल्या हिताचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. येणाऱ्या 18 तारखेला आपण गांभीर्याने विचार करावा. आज इथे जे काही आपल्याला ऐकायला मिळालं त्याच्याबद्दल देखील आपण आवर्जून चर्चा करावी. येणाऱ्या 18 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आपला प्रतिनिधी म्हणून लोकसभेत जाऊन आपले सर्व प्रश्न पूर्ण ताकदीने मांडून ते सोडवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. आपल्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी केंद्राच्या योजना इथे खेचून आणणं, केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणात इथे खेचून आणणं हे माझ्याकडनं आवर्जून केलं जाईल. कृष्णा मराठवाड्याचा जो पाण्याचा प्रकल्प आहे तो राष्ट्रीय प्रकल्प घोषित करून निधी आणून हा प्रकल्प मार्गी लावण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यासाठी आपण मला ताकद द्या, त्यासाठी आपण मला बळ द्या, हीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आदरणीय चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपलं मत, आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.